मंचर गावचे माजी उपसरपंच सुनील बाणखेले यांच्या वाढदिवसानिमित्त मंचर शहर व परिसरात 3 दिवसीय आरोग्य शिबिर राबविण्यात आले असून या शिबिराचा लाभ हजारो रुग्णांनी घेतला आहे. 3 दिवस पार पडलेल्या या आरोग्य शिबिरात बुधराणी हॉस्पिटल पुणे व HV Desai नेत्र रुग्णालय पुणे, मोहन ठुसे नेत्र नारायणगाव यांच्यामार्फत मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत नंबरचे चष्मा वाटप करण्यात आले. हिलिंग हँड्स फाउंडेशन पुणे यांच्या माध्यमातून मूळव्याध, भगंदर, फिशरल, बद्धकोष्ठता, पित्त, हर्निया इत्यादी आजारावर तपासणी आणि मोफत औषध वाटप करण्यात आले. मेडिकवर हॉस्पिटल संगमनेर यांच्या माध्यमातून blood pressure, blood sugar, ECG तपासण्या करून एन्जिओप्लास्टी, हृदयातील छिद्र, मुतखडा व प्रोस्टेट ग्रंथी शस्त्रक्रिया, open heart surgery, valve replacement, हाडांचे फ्रॅक्चर यावर सवलतीच्या दरात उपचार करण्यात येणार आहे. Onco life care cancer hospital Talegaon यांच्या माध्यमातून कर्करोग प्रतिबंधात्मक तपासणी, तोंडाची तपासणी, महिला व पुरुषांची विविध तपासणी करण्यात आली. तर न्यूरोपा बायोटेक्नॉलॉजी हेल्थ केअर थेरपी यांच्या माध्यमातून पोट, किडनी, हृदय, डोळे, नस यांसह इतर आरोग्यविषयक तपासण्या करण्यात आल्या. 3 दिवस पार पडलेल्या या आरोग्य शिबिराचा लाभ मंचर शहर व परिसरातील हजारो रुग्णांनी झाल्याने नागरिकांनी सुनीलभाऊ बाणखेले यांचे आभार मानत त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आलं तर आपला मार्ग काढता येतो. आमच्या वहिनीने सुद्धा तेच केलं की पाहिलंच नाही. माझी मिसेस मोनिका हिने बळच तिला दवाखान्यात घेऊन गेली, त्यावेळेस कळालं थर्ड स्टेजला कॅन्सर. त्यामुळं सगळ्यांना विनंती आहे की आपण कॅन्सरची टेस्ट न घाबरता. काल सुद्धा भैरवनाथ गल्लीमध्ये कुणीच करायला तयार नाही. मी मोनिकाला म्हणलं, तू कर. स्वतः तिने टेस्ट केली, त्यानंतर सगळ्या महिलांनी कॅन्सरच्या टेस्ट करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे मला सगळ्यांना विनंती आहे की टेस्टला घाबरू नका, करून घ्या बस.
भाऊ मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी संपन्न होत असलेले हे आरोग्य शिबिर, या ठिकाणी मला सांगावंच वाटेल, 23 ऑगस्टला सुनील भाऊंचा वाढदिवस होता आणि आम्ही 10-12 जण ऑफिसला बसलो होतो सुनील भाऊंच्या आणि कार्यक्रम काय घ्यायचे हे ठरलं. काही जण म्हणले आपण महिलांचा पैठणीचा कार्यक्रम घेऊ, त्याचप्रमाणे काही जण म्हणले आपण ट्रिपा काढू. परंतु आम्ही सगळेजण भाऊंना विनंती करत होतो आणि भाऊंनी सांगितलं आपण हे बाकीचे कार्यक्रम घेण्यापेक्षा लोकांच्या समाज उपयोगी, लोकांच्या आरोग्याला चांगलं होईल असा आरोग्य शिबिर घेतलेलं चांगलं राहील. तर भाऊंनी सांगितलं आपण मोरडेवाडीला इथं गोकर्णेश्वर डोबेमळ्यामध्ये, त्याचप्रमाणे लोंढेमळ्यामध्ये, भैरवनाथ गल्लीत आणि दादांच्या ऑफिसला मुळेवाडीत अशा 6 ठिकाणी आरोग्य शिबिर लागू. त्याच्यातून महिलांना, पुरुषांना, काहींना ज्यांना चष्मे लागतील त्यांना चष्मे मोफत देऊ. काहींना महिलांना जे आजार असतात आणि ते महिला लपवतात किंवा सांगते नाही आणि ते आजार टाळले की नंतर कॅन्सर 1ची टेस्ट चालू होती, 2ची टेस्ट चालू होती आणि थर्ड स्टेजला कॅन्सर गेल्यानंतर ना ते कव्हर होत नाही. मग भाऊंनी सांगितलं आपण समाजाच्या उपयोगाला येईल अशी कार्यक्रम घेऊ, जेणेकरून आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा एक सामाजिक उपक्रम आपण मंचर शहरामध्ये राबवू. मग त्यानंतर पहिल्या दिवस 23 तारखेला आमच्या मोरडेवाडीमध्ये कार्यक्रम घेतला. जवळजवळ 350 375 महिला त्या ठिकाणी आल्या होत्या. 162 महिलांना आम्ही चष्मे वाटप केली आणि त्या ठिकाणी आरोग्यामध्ये ते डोळे तपासणी करत असताना जवळजवळ 30 जणांना मोतीबिंदू सापडले. त्यांचे देखील भाऊ या गणपतीनंतर ना बसमध्ये आता कालला यस कॉर्नरला काही सापडले, काही आपल्या भैरवनाथ गल्लीत पण सापडले. असे जवळजवळ 30-35 जण आहेत. त्यांना भाऊ आपल्या स्वखर्चाने पुणे या ठिकाणी नेऊन त्यांचं ऑपरेशन डोळ्यांचं मोफत करून आणणार आहेत. या ठिकाणी मी एवढंच सांगेल, एक मनमिळाऊ आणि हुरहुरीचा सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि मंचर शहरामध्ये अनेक ठिकाणी दादांच्या माध्यमातून सुनील भाऊनी रस्त्याचे असतील, ड्रेनेजचे असतील, पाणी पुरवठ्याचे असतील, अनेक प्रश्न खरे तर अनेक कार्यकर्ते दादांच्या सोबत आले गेले, परंतु एक सच्चा एकनिष्ठ कार्यकर्ता दादांचा आज या ठिकाणी मंचर शहरामध्ये त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून एक चांगल्या प्रकारचा उपक्रम मंचर शहरामध्ये सुनील भाऊंनी राबवला. आज या ठिकाणी गोकर्णेश्वर मित्रमंडळ असेल, त्याचप्रमाणे सुनील भाऊ मित्रपरिवार असेल, सर्वांच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रम होत आहे. तरी या परिसरातील सर्व महिलांनी, पुरुषांनी आपल्या डोळ्यांची तपासणी करावा. या ठिकाणी मणक्याचे ज्यांना आजार आहेत, या ठिकाणी गाद्या 3 या ठिकाणी मशनी आहेत, त्या मशनीवर झोपून तुम्ही त्याचा उपभोग घ्या. अतिशय चांगल्या प्रकारच्या मशनी या ठिकाणी आहेत. ज्यांना मणक्याला पेन होत आहे, का मानेपाशी काहींना पेन होते, त्यांनी देखील त्याचा उपभोग घ्या. चांगल्या प्रकारचे यंत्रणा या ठिकाणी राबवलेले आहे आणि निश्चित प्रकारे याच्यातून अनेक महिलांना, काहींना ज्यांना चष्मे लागतील त्यांनी चष्मे घ्या आणि हे सर्व खर्च मोफत आहे. कुणालाही या ठिकाणी 1 रुपया द्यायचा नाही. हा उपक्रम भाऊंनी राबवल्याबद्दल भाऊंना पण मनापासून शुभेच्छा. या ठिकाणी आपण सर्वांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली याबद्दल आणि या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दाखवली त्याबद्दल आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.